भंडारा शहरातील रॉयल प्लाझा समोरील परिसरात गुन्हा करण्याच्या इराद्याने आढळलेल्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर भंडारा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. भंडारा पोलीस स्टेशन येथील पोलीस पथक रात्रगस्त पेट्रोलिंग करीत असताना भंडारा शहरातील टाकळी पुनर्वसन येथील मच्छिंद्र शेंडे वय चाळीस वर्षे आणि मंगेश सिंदपुरे वय तीस वर्षे हे दिनांक पंचवीस मे रोजी रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान भंडारा शहरातील रॉयल प्लाझा समोरील परिसरात सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयाच्या पूर्वी रात्री दरम्यान अंधारात आपली ओळख लपवून दखलपात्र गुन्हा करण्याच्या इराद्याने संशयितरित्या मिळून आल्याने पोलीस पथकाने त्यांना ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस नाईक राठोड यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार मेश्राम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.